सध्या गणेश उत्सव अवघ्या काही तासांवर राहिलेला आहे. अशात यवतमाळ जिल्हा पोलीस दलाकडून काय तयारी करण्यात आलेली आहे, कसा बंदोबस्त असणार आहे, गणेश मंडळांना कोणत्या सूचना दिलेल्या आहे, कसं नियम पाळायला सांगितलेलं आहे, या संदर्भात आपण अधिक बातचीत करणार आहोत. माझ्यासोबत जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक कुमार चिंता आहेत. साहेब, काय सांगाल तुम्ही? गणेश उत्सव काही तासावर आहेत, तुमच्याकडून काय तयारी करण्यात आलेली आहे, काय काळजी घेण्यात आलेली आहे?
आम्ही टोटल यवतमाळ जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी शांतता कमिटी मीटिंग पण घेण्यात आलेलं आहे. त्यासाठी पोलीस दलाकडून
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
काही काही मुख्य सूचना दिलेल्या आहे की आपण डीजे अलो नाही करतात. माननीय सर्वोच्च न्यायालयांचा पण क्लिअर आदेश आहे की डीजे अलोड नाही आहे, म्हणजे साऊंड जास्त असतात आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे डीजेच्यामुळे भरपूर मुला, भरपूर मुली आणि काही एज्ड लेडीज असतात, एज्ड जेंट्स असतात, त्यांना हृदयाचा पण रोग असतात, अशा लोकांना खूप खूप तकलीफ देतात. त्यामुळे आपण डीजेवर कारवाई करणार आहे म्हणून क्लिअरली सांगितलेलं आहे. दुसरा, गणेश म्हणजे एक पवित्रतेसोबत, एक श्रद्धा आणि एक भक्तीच्या सोबत आपण हे उत्सव सादर केला पाहिजे. आपण सर्व घरी तसंच करतो, पण काही मंडळीमध्ये काही मुला हे हायजॅक करून म्हणजे पूर्ण दारू पिऊन मागे गणपती असतात, समोर दारू पिऊन नाचून ते पूर्ण एक परिस्थिती वाईट करतात. तसा निर्माण झाला नाही पाहिजे म्हणून त्यांना पण आपण सूचना दिलेली आहे. माझा स्वतःचा एक्सपिरियन्स आहे, काही गणपती मंडळाच्या जे ज्येष्ठ नागरिक बोलतात, सर ये लोकांना बाहेर काढा, याच्यामुळे आम्हाला तकलीफ होतात, आम्हाला पूजा अर्पण करून देतात नाही म्हणून. तसा सिच्युएशन नाही राहिला पाहिजे. त्यामुळे आपल्या सर्व युवकांना पण क्लिअर सूचना आहे की तुम्ही दारू पिऊन गणपती विसर्जन और गणपती स्थापना करायचं नाही. म्हणजे ॲटलिस्ट दारू पिऊन करणार नाही, पण विसर्जनचा टाईम हे दारू पिऊन अशा मिरवणूक काढलं नाही पाहिजे म्हणून क्लिअर सूचना देतो.
मागच्या वर्षी जिल्ह्यामध्ये डीजेमुळे अनेकांना बहिरेपणा आलं, अटॅक आलं, बरेचसे जण हृदयविकाराच्या झटक्यानं मरण पावली. डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा होणार?
<clears throat> आमचा 100% प्रयत्न चालू आहे डीजे मुक्त गणपतीसाठी. त्यासाठी सर्व मंडळी आणि सर्व पब्लिककडून आम्हाला मदत मिळायला पाहिजे. त्यासाठी तुमच्यामार्फत मी सर्वांना आवाहन करतो की डीजेच्या गरज नाही आहे. पारंपरिक पद्धतीने आपलं जेव्हा आपला माननीय म्हणजे लोकप्रिय बालगंगाधर तिलकने जेव्हा गणेश उत्सव हे म्हणजे एक उत्सव म्हणून चालू केला होता, त्यावेळेला त्यांचा मुख्य उद्देश हे होता की पब्लिकमध्ये एक अवेअरनेस आणला पाहिजे. ब्रिटिशांच्या विरुद्ध पब्लिक आपलं त्यावेळेला लिटरसी रेट कमी होता, यांना कशा आपण एकत्र आणायचे म्हणून हे उत्सव चालू केला होता. त्यावेळेला डीजे होता का? हे डीजेसारखं हे रोग आहे, हे रिसेंटचा होता, रिसेंटचा आहे, म्हणजे आता गेल्या 10-15 वर्षापासून आपण बघितले. त्यावेळेला असं होतं की पब्लिक रस्त्यावर येऊन बघणार होता, काय कारण आहे ते वेगळ्या वेगळ्या पद्धतीने एक म्हणजे डेकोरेशन करणं, एक पारंपरिक पद्धतीने डोल तासाच्या पद्धतीने ते करून एक दाखवायचं होता. तसं लोकांना दाखवणे म्हणजे बघण्यासाठी एक मौका भेटत होता. पण असा कसा आहे म्हणजे डीजे लावून ते लग्नामध्ये भरातसारखं ते तसं केलेलं आहे. तसं झालं नाही पाहिजे म्हणून आमचा खूप प्रयत्न चालू आहे.
नियम मोडणाऱ्यांवर कशा पद्धतीनं कारवाई केली जाईल आणि गणेश उत्सव दरम्यान जिल्ह्यात किती पोलीस कर्मचारी अधिकारी बंदोबस्तात असेल?
आपल्या जिल्ह्यामध्ये टोटल 3000 अधिकारी आणि अंमलदार आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला 1200 होमगार्ड पण आलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक कंपनी प्लस एक प्लाटून, एक SRP platoon दिलेला आहे. हे सर्व एकत्र केले अंदाज आपण एक 5000पेक्षा अधिक बंदोबस्त लावणार आहे. आणि जो नियम म्हणजे तोडतात त्यांच्यावर नक्की स्ट्रिक्ट कारवाई होणार आहे. पोलीस प्रशासनाला कायद्याच्या अंतर्गत खूप खूप पॉवर्स पण दिलेला आहे. त्या पॉवर आपण नक्की गुन्हेगारावर वापर करून ज्यांना जो प्रयोग पाहिजे त्यांना ते प्रयोग वापर करून आपण त्यांना तिकडे थांबवणार आहे. पण जास्तीत जास्त आपल्या नागरिकांना मदत करण्यासाठी एक चांगल्या पद्धतीने शांतता पद्धतीने गणेशोत्सव सादर करण्यासाठी आम्ही नागरिकांना मदत पण करणार आहे.
नक्कीच यवतमाळ जिल्ह्यामध्ये याआधीसुद्धा डीजेमुळे 3 लोकांचा मृत्यू झालेला आहे, अनेकांना बहिरेपणा आलेला आहे. डीजेच्या अति आवाजामुळे बहिरेपणा, हृदयविकाराचा झटका, कानाचा पडदा फाटणे आदी आजारांना नागरिकांना समोर जावं लागते. त्यामुळे डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा व्हावा असं जिल्हा पोलीस अधीक्षक यांची इच्छा आहे. आणि त्याचप्रमाणे याआधी डीजे न होतं तरी आपण पारंपरिक पद्धतीनं गणेशोत्सव साजरा केला आहे. त्यामुळे चांगल्या पद्धतीनं गणेशोत्सव साजरा करून पोलिसांना सहकार्य करा आणि यासोबत नियम मोडणाऱ्यांवर आम्ही कडक कारवाई करण्याचा इशारा देखील जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी दिला आहे. Sanjay Rathod, Saam TV news, Yavatmal.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.